खंडपीठाने एक दोन नाही नऊ जजेच्या खंडपीठाने निर्णय देऊन या देशातील सत्ता सॉरी बावन्न टक्के असलेल्या ओबीसी ला सत्तावीस टक्के आरक्षणावर शिक्कामोर्तब केला आणि त्यामुळे सर्व प्रक्रियेतून जाऊन या ओबीसीला एकोणीसशे त्र्याण्णवला देशामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून मिळालं आणि त्यामुळे आता कोणी कोर्टाची भाषा करत असेल किंवा काय करत असेल आमच्या या देशातील साठ टक्के ओबीसीला मिळालेल्या सत्तावीस टक्के आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही ओबीसी समाजाने त्याची चिंता करायची गरज नाही ज्यांना जे करायचं त्याच्याकरता ते मोकळे आहेत पण आम्ही आत्मविश्वासाने सांगतो की आमच्या सत्तावीस टक्के आरक्षणाला कोणीही धक्का लावू शकत नाही सगळे आहेत आम्ही सगळे काय सांगाल आजपासून ओबीसीला दिलं होतं त्याप्रमाणे या राज्यामध्ये आहे जनगणांकडून आकडेवारी करण्यात यावी केंद्र सरकारने लवकरात लवकर ओबीसी मंत्रालय सुरू करावं आणि सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमाला राज्य सरकारनी स्कॉलरशिप लागू करावी या प्रमुख मागण्या घेऊन आजपासून या जिल्ह्यामध्ये दाखल जनजागरण रथयात्रेला सुरुवात होत आहे ही रथयात्रा पाच तारखेपर्यंत चालणार जिल्ह्यामध्ये सुद्धा गाव जाऊन संपर्क सुरू आहे आणि सात तारखेला एस सी एस टी ओबीसी मिळून पुन्हा एका भव्य महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं दीक्षाभूमीच्या आत केले